नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी आहे सोहेल सय्यद आणि तुम्ही पाहतात आपला विश्वासू YouTube channel Junnar onion export. आज तारीख आहे चोवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस. आज आपण आलेलो आहे कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नर येथे. आजच्या बाजारात कांद्याची आवक मागच्या बाजारपेक्षा मोठी वाढ दिसून येत आहे. त्याच्याबरोबर भावमध्ये काही फरक दिसत नाही, बाजार स्थिर आहे. आज कांद्याचे सरासरी भाव चौदा रुपये ते सोळा रुपये किलोपर्यंत पाहायला मिळालेला आहे. आज शेतकरी मोठ्या प्रमाणात बाजारात उपस्थित आहे आणि विशेष म्हणजे आज शेतकरी मित्रांनी सर्व प्रकारचे कांदे आज मार्केटमध्ये दाखल झालेले आहे. तर आज नेमकी बाजाराची स्थिती काय आहे, कोणत्या कांद्याला सर्वाधिक भाव भेटला, कोणत्या कांद्याची मागणी जास्त आहे, हे जाणून घेण्यासाठी चला प्रत्यक्ष पाहूया आजचे संपूर्ण बाजार अहवाल. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर तुमचं नाव आणि गाव कमेंटमध्ये लिहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला रोजचे बाजारभाव सर्वात आधी अचूक मिळत राहील. धन्यवाद. जय शिवराय.
पन्नास बावन्न रुपये, पंचावन्न छप्पन रुपये, साठ रुपये, एकसष्ट पासष्ट रुपये, सत्तर रुपये, एकाहत्तर बहात्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, ऐंशी रुपये, ऐंशी रुपये बी एम मार्क. किती वाजला? पंचवीस रुपये, तीस रुपये, तीस रुपये, एकतीस रुपये का पिशवी यार जोड बीड वेगळे भरायचे ना यार. बत्तीस रुपये, पस्तीस छत्तीस रुपये, चाळीस रुपये, पंचेचाळीस पन्नास रुपये, एकावन्न बावन्न रुपये, त्रेपन्न चौपन्न रुपये, पंचावन्न छप्पन रुपये, साठ रुपये, साठ रुपये, एकसष्ट पासष्ट रुपये, तर सत्तर रुपये, सत्तर रुपये डी मार्क. शंभर एकशे दहा रुपये, पंधरा रुपये, वीस रुपये, एकशे पंचवीस रुपये, सव्वीस रुपये का पिशवी. एकशे तीस रुपये, एकतीस बत्तीस रुपये, पस्तीस छत्तीस रुपये, एकशे चाळीस रुपये, एकशे एक्केचाळीस रुपये, एकशे एक्केचाळीस रुपये तीन वार. याला केव्हीएन मार्क किती जाईल? साठ सत्तर ऐंशी रुपये, नव्वद शंभर रुपये, एकशे दहा रुपये, पंधरा रुपये, वीस रुपये, पंचवीस रुपये कर एकशे तीस रुपये, एकशे तीस रुपये तीन वार. केव्हीएन लाट हे किती? दहा अकरा बारा रुपये, तेरा चौदा रुपये, पंधरा सोळा रुपये, वीस रुपये, एकवीस बावीस रुपये, पंचवीस रुपये, पंचवीस रुपये झेड, चाळीस रुपये, एक्केचाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, पन्नास रुपये, एकावन्न बावन्न रुपये, पंचावन्न साठ रुपये बी एम मार्क. दहा अकरा बारा तेरा रुपये, चौदा रुपये, पंधरा रुपये, पंधरा रुपये झेड.
साठ रुपये, एकसष्ट रुपये, पासष्ट रुपये, सत्तर रुपये, एकाहत्तर बहात्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये कर ऐंशी रुपये बी एम मार्क. एकशे दहा रुपये, वीस रुपये, पंचवीस रुपये, सव्वीस रुपये, एकशे तीस रुपये, एकतीस बत्तीस रुपये, पस्तीस रुपये कर एकशे चाळीस रुपये तीन वार केव्हीएन मार्क. दहा अकरा बारा रुपये, तेरा चौदा रुपये, पंधरा रुपये, सोळा रुपये, वीस रुपये झेड, साठ पासष्ट रुपये, सत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, शहात्तर ऐंशी रुपये, पंच्याऐंशी नव्वद रुपये बी एम मार्क. एकशे पंचवीस रुपये, एकशे तीस रुपये, एकतीस बत्तीस रुपये, पस्तीस रुपये, एकशे चाळीस रुपये, एक्केचाळीस बेचाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये कर एकशे पन्नास रुपये, एकशे पन्नास रुपये तीन वार साई मार्क. एकशे एकावन्न रुपये, बावन्न रुपये, त्रेपन्न चौपन्न रुपये, पंचावन्न रुपये, एकशे छप्पन रुपये, सत्तावन्न रुपये, अठ्ठावन्न रुपये, एकशे साठ रुपये, पासष्ट रुपये, एकशे सत्तर रुपये, एकशे एकाहत्तर रुपये, एकशे एकाहत्तर रुपये तीन वार एच मार्क. पन्नास साठ रुपये, एकसष्ट रुपये, पासष्ट रुपये, सत्तर रुपये, एकाहत्तर बहात्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये कर ऐंशी रुपये बी एम मार्क. दहा अकरा बारा तेरा रुपये, चौदा रुपये, पंधरा रुपये, सोळा सतरा अठरा रुपये कर वीस रुपये झेड. हे किती? दोन. तीस रुपये, पस्तीस रुपये, चाळीस रुपये, एक्केचाळीस रुपये, पंचेचाळीस पन्नास रुपये, पंचावन्न साठ रुपये, एकसष्ट रुपये, पासष्ट सत्तर रुपये एम मार्क. पंचवीस रुपये, तीस रुपये, पस्तीस रुपये का पिशवी खालची पिशवी का इकडं. पस्तीस रुपये, चाळीस रुपये डी मार्क. एकशे एकावन्न रुपये, बावन्न रुपये, त्रेपन्न चौपन्न रुपये, पंचावन्न छप्पन रुपये, एकशे साठ रुपये एच मार्क. किती रुपये? एकशे साठ. एकशे दहा रुपये, एकशे वीस रुपये, एकशे एकवीस रुपये, बावीस रुपये का पिशवी. एकशे तेवीस रुपये, चोवीस रुपये, एकशे पंचवीस रुपये, एकशे तीस रुपये, एकशे एकतीस रुपये, एकशे एकतीस रुपये तीन वार. केव्हीएन मार्क.
तीस चाळीस रुपये, एक्केचाळीस रुपये, बेचाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, किती आहे? पन्नास रुपये, एकावन्न बावन्न रुपये, पंचावन्न साठ रुपये, एकसष्ट रुपये, पासष्ट रुपये, सत्तर रुपये एम मार्क. तीस रुपये, पस्तीस रुपये, छत्तीस रुपये का पिशवी, चाळीस रुपये, एक्केचाळीस रुपये, बेचाळीस रुपये, पंचेचाळीस शेहेचाळीस रुपये, पन्नास रुपये, एकावन्न बावन्न रुपये, त्रेपन्न चौपन्न रुपये, पंचावन्न छप्पन रुपये, साठ रुपये, साठ रुपये, साठ रुपये डी मार्क. साठ पासष्ट रुपये, सहासष्ट अडुसष्ट रुपये, सत्तर रुपये, एकाहत्तर बहात्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, पंच्याहत्तर शहात्तर रुपये, ऐंशी रुपये, ऐंशी रुपये डी एम मार्क. दहा अकरा बारा रुपये, तेरा रुपये, चौदा रुपये, पंधरा रुपये, सोळा सतरा रुपये झेड. हे किती? दोन. वीस रुपये, एकवीस बावीस रुपये, तेवीस चोवीस रुपये, पंचवीस रुपये, तीस रुपये, तीस रुपये, एकतीस रुपये, पस्तीस चाळीस रुपये डी मार्क. साठ पासष्ट रुपये, सत्तर रुपये, एकाहत्तर बहात्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, कर ऐंशी रुपये, ऐंशी रुपये बी एम मार्क. एकशे तीस रुपये, पस्तीस रुपये, छत्तीस चौतीस रुपये, अडतीस रुपये, एकशे चाळीस रुपये, एकशे एक्केचाळीस रुपये तीन वार. एस के डी मार्क.
ही एक आहे बरं.
तीस रुपये, पस्तीस रुपये, चाळीस रुपये, एक्केचाळीस रुपये, किती आहे? एक रुपये, पन्नास रुपये, पंचावन्न साठ रुपये एम मार्क.
एकच आहे. ह्या चार आहे.
साठ पासष्ट सत्तर रुपये, एकाहत्तर बहात्तर रुपये, पंच्याहत्तर ऐंशी रुपये बी एम मार्क.
हे एकोणीस आहे.
एकशे पंचवीस रुपये, सव्वीस रुपये, सत्तावीस अठ्ठावीस रुपये, एकशे तीस रुपये, एकतीस बत्तीस रुपये, पस्तीस छत्तीस रुपये, अडतीस रुपये, एकशे चाळीस रुपये, एक्केचाळीस बेचाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, कर एकशे पन्नास रुपये, एकशे पन्नास रुपये तीनवार. याला टाक. साई मार्क. एकशे एकावन्न रुपये, बावन्न त्रेपन्न चौपन्न रुपये, पंचावन्न छप्पन रुपये, एकशे साठ रुपये, एकशे एकसष्ट रुपये, एकशे पासष्ट रुपये एच मार्क. एकशे दहा रुपये, वीस रुपये, एकशे तीस रुपये, पस्तीस छत्तीस रुपये, एकशे चाळीस रुपये, एक्केचाळीस रुपये, एकशे एक्केचाळीस रुपये, एकशे पंचेचाळीस रुपये तीनवार.